नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. लागले आहे दिवाळीच्या सुट्ट्या, तर गाडी काय मस्ती करते तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला जाऊया नेक्स्ट पार्टी.
मा बघा अजून संपत आहे. मा बघ येऊ येऊ येऊ.
शिव तुझं
संपलं
येतोय
पप्पा, संपलं.
त्या दिवशी आपण
ये मी विनर विनर. पप्पा, मी संपलं माझं माझं संपलं बघा.
नाही बाबा, पहिल्यापासून परत संपलं का आता?
मी विनर, मी विनर.
ए शिव, तुझ्या आधी माझं झाले बघ.
आपल्या दोघांचं झालं. येऊ.
ये कुक्या आउट.
कुठे आउट झालं?
अरे माझं पाट्टा चिंगायला.
संपलं का? हा,
हा पण संपलं.
कुक्या आउट.
तू पण संपलं का?
हा, पाण्याने पोट दुखत आहे माझं.
हा ना.
हा.
माझं संपलं, माझं संपलं, माझं माझं संपलं, माझं संपलं, माझं संपलं, माझं संपलं, माझं संपलं, माझं संपलं.
संपलं, माझं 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 संपलं.
मी फर्स्ट. ए ऐका ऐका, मी फर्स्ट, शिव सेकंड आणि कोक्या थर्ड.
ठेवा आता सगळ्यांनी. हा, चल.
चला ठेवा, हे दाखवत बस.
ए सुट्टी कुणाला आहे आता उद्यापासून?
मला.
हा,
मला मला पप्पा,
तुम्ही दोघं नाही दिसत आहे.
पप्पा, मला सुट्टी उद्यापासून नऊ दिवस, एकोणीस दिवस आहे मला.
हा हा, शिव तू नाही दिसत. शिव
शिव
शिव कुठे गेला?
शिवराम इथं.
इकडे या ना कॅमेऱ्यात.
मी पण या ना.
आ,
काय ते?
शिव आता सुट्टी पडली का तुला?
नाही.
काय रे?
हया हया मला पण आलं.
ए तुमच्या टीचर म्हणले अजून दोन दिवस आहे शाळा.
अजून दोन दिवस शेवटी
हा, मग
तुम्ही दो येड्यात म्हणून तुम्ही.
आम्हाला दोन दिवस सुट्ट्या
मी माहिती
दोनच दिवस.
आणि दिवाळी म्हणजे सुट्टी असे.
का, मी इतक्या दिवस हुशार होती का, इतकी हुशार आहे, अख्ख्या पेपर एका दिवसात म्हणून मग सुट्ट्या मिळाली.
बॅग अरे आपलं
ग-
डिंक चिका डिंक चिका.
जायचं घरी?
बल्ले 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 बल्ले.
हा शावा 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 शावा.
जायचं. हा?
अरे पप्पा आवाज येतोय, येतच नव्हता.
काय कायला
अरे म्हणत होतो पप्पा यास येतच नव्हता, पण
शिव
या नाही. दादा पण आला होता.
मग
चौदा तारखेपासून
काय झालं?
विचार ना तिला काय आलं.
काय झालं शरा?
सुट्ट्या लागल्या.
कशा
लागल्या दिवाळीच्या. मला नाही लागल्या. अरे माझ्या सुट्ट्या लागल्या. आ, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या.
लागल्या?
आ, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. माझी दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या.
का आता शाळेत नाही जायचं का?
ना.
किती दिवस सुट्टी आहे?
एकोणीस महिने.
तिची टीचर
ए,
वा.
म्हणली की दोन दिवस नाही पाठवली तरी चालेल, है ना?
दोन तारखेपर्यंत. नाही पाठवले पाहिजे.
कशाला गपना?
चौदा. मम्मी, माझा ना त्या चॅनलला एक ब्लॉग अपलोड करणार खूप सारे, मला पण यायचं तुझ्या चॅनलमध्ये.
काय ग? बरं बरं, करते करते हा.
आता मी तुम्हाला दिसणार आहे. आता मला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या म्हणून मी तुम्हाला आता लय ब्लॉगमध्ये दिसणार, त्यासाठी
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी तुम्हाला कन्फर्म भेटेल.
कन्फर्म.
तिचं बोललं बरोबर, तिच्या मनाने बोलती ते बरं आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.